बघा कसं सांगावं, काय काय सांगावं.
हिला त्याला नाव ओढा आणि हिला हळदी कुंकू लावा. अरे आता असू दे. आयुष्य मम्मी हो का?
असू दे, राहतच असतं, होतच असतं ते.
बाबा लय बोलते.
हम्म.
तुमची कसली गर्दी तिथं माहिती का?
तीन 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 झाले.
काढा काढा.
काढू दे. हा, चाल, घेऊ का ते?
काढा काढा. ए इके.
दोन फुलं घेते.
ये इकडं.
ही अष्टगंधाची आहे.
पियुष कशी उभा रे.
हा, ये रे ये.
हे काढू द्या गणपती.
घेऊ का मी? येऊ का तिथं?
काढा.
हं, आणि इकडं.
थांबा, त्याला घेतो आपण.
हिरो.
ये ना.
गणपती बाप्पाला.
हा, हे कर चल बरं का तुम्ही आयुष्य मम्मी दमान.
नाही.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
मन पेश मोठ्यानं.
मोरया मंगलमूर्ती मोरया.
या.
तुम्ही या इकडे आयुष्य मम्मी पुढं.
थांब थांब, त्यांना जाऊ दे. तू थांब बाळा, म्हणू दे तिला, जाऊ दे आता.
फुल पडलं.
सोड तू.
थांब थांब, सावकाशी का
बरं गेलं.
तू आहेस तिथेच थांब.
आणि थांब इथं.
मी पडाय धप्प दिशी.
ओके, ते चौरंग बाहेर धरून काय
ओ बाय.
ठेव की जरा.
अरे नको.
ए, प्यायचं नाही, प्यायचं आहे पण नको.
नको, प्यायचं नाही.
खड्ड्यात गेली. हं.
थांब जरा. त्या दिवशी इकडं. पूजा त्या चौरंगात ठेव. ताट तसंच ठेव.
अरे नारळाचं पाणी नाही.
परत पूजा करायची थोड्या वेळाने. हो काकू, त्याला वाटलं की नारळाचं पाणी.
हं, पाय पड. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
या.
शेव घेऊन जा म्हणू.
पेश थांब की बा.
जाऊ द्या. पुढंच गेला हे. त्याला नारळाचं पाणी.
म्हणायचं गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मोरया मंगलमूर्ती.
मोरया. आयुष आत्ता म्हणलं मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
म्हण पेश तू पण.
या मोरया.
ये की.
म्हण की पियुष गणपती बाप्पा मोरया.
हं. ठेव दे तू इकडे तोंड करून इकडे फिरव. तोंड फिरव.
थांब थांब, खाली सुपारी ठेवायचे.
पान पण ठेवतो तो.
पाणी तर ठेवतात ना समोर.
हं.
हं, थांब, उचल गणपती. सावकाश उचलायचा.
गणपती बाप्पा मोरया.
म्हण पियुष गणपती बाप्पा मोरया.
अरे गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
पियुष,
मोरया.
मोरया.
सरळ ठेव. हं, हं.
पडपाया
पाय पडा
कोणाला?
पियुषला.
हं.
पाणी देऊ कर तर नको म्हणला खाली. अहो त्याला वाटलं तांब्यातलं पाणी आहे ना, झालं माणूस.
हं.
तुमची छान आहे.
ए, काय घाल वाटलं घाल तुला ना तर राहू दे.
लाईट लाव की, लाईट लाव.
गणपती बाप्पा मोरया.
इकडे या. उठून भरा बाबा, उभा दुर्वा. इकडे बघायचं, इकडे हात जोडून उभं राहायचं. तिथं उभं राहायचं. हम्म. पलीकडे सरक, स्टूलकडे सरक पलीकडे. दुर्वा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद मंडळ.